अखेर एक दिवसाची रजा घेऊन पावसाने परत हजेरी लावली. आजचा पाऊस कसा जरी असला ना तर माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल होता. माझं मन थोडंसं नाराज होतं, थोडंसं दुखणंसुद्धा पाठीमागे लागले, त्याच्यामुळे ना असं खूप जास्त नर्वस फील व्हायला होते. पण आजचा पाऊस आला आणि मला एवढं एनर्जेटिक वाटायला लागलं. म्हणजे मी गॅलरीत म्हणजे बाहेरच बसले होते मी, धनुष त्या विंडोमध्ये आणि मी इकडच्या विंडोमध्ये बसले होते. चला म्हटलं छोटासा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करते. ही हलणारी झाडं, त्याच्यानंतर सुंदर असं गुलाबाचं फूल इतकं मनाला भारावून टाकत होतं ना, तेवढ्यातच आठवण झाली. म्हटलं चला आता आपल्यासाठी चहा पण ठेवता. धनुषला होमवर्क करायला बसवलं होतं, तोपर्यंत एकीकडे मी चहा ठेवला आणि घरातला पसारा सगळा आवरून घेतला. जोपर्यंत माझं बाळ खेळत असतं ना TV बघत बघत, त्यावेळेस ना हॉलमध्ये सगळा पसाराच करून ठेवतो. मग त्याला होमवर्कला बसून मी माझं काम आवरून घेतलं आणि ते मस्त चहा पण उकळला होता. जोपर्यंत चहा मनासारखा उकळून होत नाही ना तोपर्यंत चहा प्यायला मज्जासुद्धा येत नाही. बाहेर गॅलरीमध्ये बसूनच चहा मस्त एन्जॉय केला दोघांनीसुद्धा. आणि मग संध्याकाळच्या वेळेला इथे दिवाबत्ती करायला घेतली. जोपर्यंत दिवाबत्ती होत नाही तोपर्यंत हॉलला एक छानशी शोभा येत नाही, त्यामुळे पहिल्यांदा देवपूजा होते आणि त्याच्यानंतर मग राहिलेली कामं. हे ऑफिसवरून आले की लगेच मग धनुषने त्यांना पोयम म्हणून दाखवायला सुरुवात केली, कारण आजकाल त्याचं आणि त्याच्या पप्पांचं बॉन्डिंग छान होत चाललं आहे असं वाटतंय. नाहीतर ते मध्ये मध्ये त्याला खूप जास्त रडवत होते आणि त्यांचीही चिडचिड व्हायची आणि त्यातून माझीसुद्धा चिडचिड व्हायची. इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. तर आज बनवायची होती कढी. दरवेळेस मी जेव्हा कढी बनवते तेव्हा ताक पॅकेटमधलं आणते, पण ह्यावेळेस त्यांनी सुट्टं आणलं होतं ताक आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गाठी होत्या. असं मला वाटलं ना की थोडंसं ढवळून घ्यायला पाहिजे होतं पहिलं, पण मी तसंच टाकून दिलं. सो थोडीशी कढी वेगळी दिसते, पण टेस्टला मात्र अप्रतिम झाली होती. आणि मला असं वाटतं की मला कढी खूपच छान बनवता येते. पोटभर जेवण केलं, त्याच्यानंतर मग कामं करायला घेतली. पहिल्यांदा भांडी क्लीन करून घेतली आणि त्याच्यानंतर ना गॅस ओटा बरोबर मी गॅसमध्ये ठेवते, पण तो सरकत सरकत एकाच बाजूला जातो. मग ते व्यवस्थित सेट करून घेतलं आणि पूर्ण क्लिनिंग झाल्यानंतर काही असा लुक आहे किचनचा.